कोथरूड गोळीबार प्रकरणी रोज काही ना काही नवीन अपडेट्स जे आहेत ते समोर येत आहेत. खरं तर जेव्हा कोथरूडमध्ये गोळीबार झाला त्यावेळेस घायवळ, निलेश घायवळ जो आहे कुख्यात गुंड, त्याच्या गँगचा यात हात असल्याचं समजलं. त्याच्यानंतर ना एक महत्त्वाची अपडेट ती समोर आली, ती म्हणजे की निलेश घायवळ जो आहे तो स्वतः परदेशात निघून गेलेला आहे. विशेष म्हणजे त्याच्यावरती मोठे गुन्हे दाखल असताना देखील त्याला पासपोर्ट मिळाला कसा हा प्रश्न उपस्थित होत असतानाच आता या प्रकरणात एक मोठी अपडेट समोर आली आहे. ती अपडेट म्हणजे की गेल्या दोन दिवसांपासून पुणे पोलीस निलेश घायवळच्या घरावर जे ते छापे टाकत आहे आणि या छाप्यादरम्यानच निलेश घायवळच्या घरात पोलिसांना जिवंत काडतुसं जे आहेत ते पोलिसांनी जप्त केलेले आहेत, तिथे पोलिसांना ते आढळून आलेले आहेत. आता विशेष म्हणजे निलेश घायवळकर घायवळकडे कुठलाही बंदूकधारकचा जो आहे तो परवाना नाही आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर आता आणखी एक गुन्हा दाखल झालेला आहे की बंदूकधारक परवाना नसताना देखील जिवंत काडतुसं जी आहे ती स्वतःजवळ ठेवण्याचा. हा ही आताची लेटेस्ट अपडेट जी आहे ती म्हणावी लागेल या संपूर्ण प्रकरणात. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे ती गोष्ट म्हणजे की जेव्हा पोलीस ज्या घरावरती छापा टाकला होता तेव्हा पोलिसांना निलेश घायवळच्या घरात एक महत्त्वाची काही कागदपत्र आहेत जमिनी संदर्भात असतील ते सापडलेली आहेत. विशेष म्हणजे मराठवाड्यातील पवनचक्की जी आहे त्याच्यात एक महत्त्वाची जी काही कागदपत्र आहेत ती पुणे पुणे पोलिसांच्या हाती लागलेले आहेत. आणि या सगळ्यानंतर ना आता पुणे पोलिसांनी पुणे महानगरपालिका पुणे महानगरपालिकाला एक पत्र देखील लिहिलेलं आहे की निलेश घायवळकडे कुठली अनधिकृत निलेश घायवळचं बांधकाम आहे का, असेल तर त्याची चौकशी करावी आणि त्याच्यावर कारवाई करावी, असे एकंदरीतच जे पत्र आहे ते पुणे पोलिसांनी महानगरपालिकेला लिहिलेलं आहे. त्यामुळे आता एकंदरीत पुढे महापालिका या संपूर्ण प्रकरणावर जेव्हा चौकशी करेल तेव्हा किंवा बांधकाम कुठे निलेश घायवळचं जे आहे का ते बघेल तेव्हा नेमकं कुठे कुठे त्याची जी बांधकाम आहेत अनधिकृत बांधकाम ते समोर येतील. आता या सगळ्यानंतर ना एकंदरीतच पुणे पोलिसांनी निलेश घायवळच्या मुसक्या आवळायला सुरुवात केली आहे. खरं तर तो परदेशात आहेत, पासपोर्ट मिळाला कसा, इथूनच सगळ्यात जे प्रकरण आहे ते सुरू होतं आहे की पासपोर्ट एवढे मोठे गुन्हे दाखल असताना पासपोर्ट मिळाला कसा. आता विशेष म्हणजे मध्यंतरीच्या काळात दोन तीन दिवसापूर्वीच निलेश घायवळची पत्नी आणि मुलगा जे आहे ते भारतात परतल्याची माहिती आहे, पण ते पुणे शहरात न येता चौकशीच्या भीतीने इतरत्र दुसरीकडे कुठेतरी गायब झाल्याची देखील माहिती आहे. त्यामुळे परदेशात असलेल्या निलेश घायवळचे जे बँक अकाउंट्स आहेत, तब्बल दहा बँक अकाउंट्स असल्याचं सांगण्यात येते, ते पुणे पोलिसांनी गोठवलेले आहेत. सीपींनी देखील त्याचे जे पासपोर्ट आहे ते रद्द करण्याची प्रक्रिया जी आहे ती सुरू केलेली आहे. एकंदरीतच आता मालमत्तेवर कारवाई जी होत आहे, अनधिकृत बांधकाम आहे का ते कुठे आहे त्याची चौकशी करावी असं पत्र पुणे पोलिसांनी महापालिकेला लिहिलेलं आहे. आणि एकंदरीतच अशा प्रकारे आता पुणे पोलिसांनी कुख्यात गुंड निलेश घायवळच्या मुसक्या आवळायला सुरुवात केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पुण्याहून मी शिवानी लकडे, Times Of Maharashtra.